जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलाय. या क्षणाची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. मुंबईहून ठाण्याला ते जात होते आणि त्यावेळी त्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आल्याची माहिती मिळते. तर आपण पाहतोय ही हल्ल्याची दृश्य. झी चोवीस तासवर जितेंद्र आव्हाड यांची ही गाडी आहे आणि या गाडीवर काही लोकांकडून हल्ला करण्यात आलेला आहे. हल्ले करणारे नेमके कोण होते याचा तपास अजूनही लागलेला नाहीये.
सुव्यवस्था त्यांच्यामुळे बिघडलेला आहे, तो दुरुस्त झाला पाहिजे म्हणून ते लवकर जावं, त्यांना शुभेच्छा आमच्या.
मेट मेटकरींच्या गाडीवर हल्ला करणाऱ्यांना अटक झाली आणि जामीन देखील एका दिवसात झालाय. अशा प्रकारे हल्ला होतो, त्यात त्यात ते नव्हते, पण एकट्या आमदारांवर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यांना जामीन देखील होतोय.
आता कोर्टाने
त्या पोलीस स्टेशनच्या समोर सकाळपासून त्यांचं आंदोलन सुरू आहे.
हे बघा, मी
तो आरोपी जो आहे आज राज ठाकरे यांना.
आम्ही आम्ही मनसेबद्दल कुठली प्रतिक्रिया आम्ही देणार नाही असं आमची काँग्रेसची भूमिका आहे. एक राहिलं कायदा सुव्यवस्थाच पूर्ण बिघडलेली.
तर आपण पाहतोय या क्षणाची महत्त्वाची बातमी. जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलेला आहे. हल्ला करतानाची ही दृश्य. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर मनोज, जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलेला आहे. कोण होते हे हल्लेखोर, काय अधिक माहिती मिळते?
गेले दोन दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी जे कोल्हापूरचे राजे छत्रपती संभाजी आहेत त्यांच्याविषयी काही बोलले होते आणि त्याचाच राग त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये होता आणि त्यांनी तसा इशारा सुद्धा दिलेला होता की जितेंद्र आव्हाड यांना पाहून घेतलं जाईल. आणि त्याच अनुषंगाने आज जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय जे आहे बेलाड पियरचं तिथे पत्रकारांशी संवादही साधला होता. ते झाल्यानंतर ते आपल्या ठाणे निवासस्थानाकडे रवाना झाले असताना अचानक सी एस एम टीच्या पुढे फ्री वेला जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणावर तीन ते चार कार्यकर्ते आल्याचं पाहायला मिळते आणि त्यांनी हातामध्ये काठ्यांनी त्यांच्या गाडीवर हल्ला केल्याचं पाहायला मिळते. जितेंद्र आव्हाड यांना पोलिसांची सुरक्षा व्यवस्था असताना सुद्धा अशा प्रकारचा हल्ला झालेला पाहायला मिळतोय. कोण कार्यकर्ते होते नेमके हे अजून समोर आलेलं नाहीये, परंतु अशा प्रकारचा हल्ला झालेला आहे. यामध्ये त्यांना कुठली दुखापत झाली आहे का याची अजून माहिती मिळालेली नाहीये, परंतु ते सुरक्षित असल्याचं समजते आहे. एकंदरीतच आता पोलीस सुद्धा त्या ठिकाणी पोहोचत असल्याची माहिती मिळते आहे आणि हल्ला करणारे नेमके कोण होते, कशा प्रकारे त्यांनी हल्ला केलेला आहे याचा तपास आता पोलीस करणार आहे. या यामुळे मात्र पुन्हा एकदा राजकीय वातावरण जे आहे ते ढवळून निघणार हे मात्र निश्चित.
मनोज, आपण पाहिलं आव्हाडांनी संभाजी राजे यांच्या संदर्भात विधान केलं होतं आणि त्यानंतर हा हल्ला झालेला आहे. त्यामुळे त्या विधानाचा आणि या हल्ल्याचा कुठेतरी संबंध येतोय असं वाटतंय?
अगदी बरोबर आहे. त्या विधानावरच संभाजीराजे छत्रपती यांचं जे कार्यकर्ते आहेत ते नाराज झाले होते. त्यांच्यातल्या काही कार्यकर्त्यांनी तसा इशारा सुद्धा दिलेला होता की त्यांनी रस्त्यावर येऊन दाखवावं, फिरून दाखवावं, अशा प्रकारचे वक्तव्य जे होते संभाजीराजे छत्रपती यांच्या कार्यकर्त्याकडून सुद्धा आलेले होते आणि कदाचित आज त्याच संदर्भातला हा हल्ला असू शकतो असा कयास मानला जात आहे. परंतु जेव्हा पोलीस या हल्लेखोरांना पकडतील आणि चौकशी होईल किंवा स्वतः जितेंद्र आव्हाड समोर येऊन या संदर्भात बोलतील त्याच वेळेस त्याची माहिती मिळू शकते की नेमका हा हल्ला झालाय, कशासाठी झालेला आहे आणि कोणी केलेला आहे, याची माहिती थोड्याच वेळात कदाचित मिळण्याची शक्यता सुद्धा आहे.
मनोज, हे जी दृश्य आपण पाहतोय या दृश्यांमध्ये एकीकडे हल्लेखोर हे गाडीवर हल्ला करताना पाहायला मिळत आहेत आणि त्याच गाडीच्या मागे पोलिसांची देखील गाडी दिसते. पोलीस त्या गाडीतनं उतरताना दिसत आहेत. तर यावेळेला काही इमिजिएट ऍक्शन पोलिसांकडून घे-, घेण्यात आली आहे का?
अगदी बरोबर आहे. पोलिसांची सुरक्षा व्यवस्था जितेंद्र आव्हाड यांना आहे. जितेंद्र आव्हाडांची गाडी जेव्हा समोर जाते त्यावेळी त्यांच्या मागे ही पोलिसांची गाडी सुद्धा असते. परंतु हा हल्ला होत असताना अचानक तीन कार्यकर्ते समोर आल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म.
परंतु तोपर्यंत गाडी चालत्या धावत्या स्थितीत होती आणि त्याच वेळेस या कार्यकर्त्यांनी हल्ला सुद्धा केलेला आहे.
नक्कीच,
त्यावेळेस पोलिसांची जी सुरक्षा व्यवस्था आहे, पोलीस त्या समोर जातात हे सुद्धा या दृश्यामध्ये दिसते आहे. परंतु पोलिसांनी अद्याप त्या हल्लेखोरांना पकडलं की नाही आणि स्थानिक पोलीस सुद्धा जे आहेत ते या ठिकाणी.
बिलकुल, नक्कीच या संदर्भात काही माहिती मिळू शकलेली नाहीये. तर धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.